नमस्कार, मी राजेंद्र खडके, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती सगळ्यांचं स्वागत करतो. सोशल मीडियावर येण्याचं कारण मागच एकदा आपण बऱ्याचदा नमूद केलं होतं मागच्या वेळेमध्ये की पेशंटला त्यांचं मनोगत तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असतं. असंच एक दाम्पत्य आज आपल्यासमोर बसलेले आहे, त्यांच्याशी आपण थोडा वेळ काही गप्पा मारू, त्यांचं मनोगत ऐकू आणि तुमच्यापर्यंत पोहोचू. नमस्कार.
हा.
नमस्कार ताई, काय नाव पूर्ण
कविता रामेश्वर
तुमचं?
रामेश्वर सखाराम.
वाकरे. गाव कुठलं तुमचं?
लिहा.
हां,
लिहा, भोकरदन तालुका, जालना जिल्हा.
लिहा, भोकरदन, जालना जिल्हा, बरोबर आहे. 20 वर्षानंतर तुम्हाला अपत्य प्राप्तीचा गुण आलेला आहे, बरोबर. आपल्या हॉस्पिटलची सुरुवात कुठून झाली?
Mummy hospital.
कुठून?
Mummy hospital.
मुंबईपासून सुरुवात केली तुम्ही.
Mummy hospital.
हां, कुठे आहे ते?
Mummy hospital. बीडकाटला.
इथे.
रेणुका.
अच्छा, म्हणजे आपल्या हॉस्पिटलपासून तुम्ही सुरुवात केली असं म्हणायचं आहे तुम्हाला. मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला आपल्या हॉस्पिटलचा पत्ता वगैरे कुठून मिळाला?
म्हणजे आम्हाला गावातून मिळाला.
गावामधून, लिहा गावातून मिळाला. बरं, कोण नातेवाईक ओळखीचे?
नातेवाईक म्हणजे एक समाजाचा माणूस होता, सुभाष
हा हा,
दादा होता.
बरं,
मग त्याने भाऊ चला करून घेऊ,
अच्छा, हा,
तो हाताचा माणूस आहे, करून घेऊ. आम्ही 2 वर्ष आम्ही केलं.
आपल्याकडे ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली, बरोबर आहे. तर काही पहिल्या प्रयत्नात किंवा दुसऱ्या प्रयत्नात आपल्याला यश आलेलं नव्हतं, पण या दोन प्रयत्नात यश येऊ नये, परत तुम्ही तिसऱ्यांदा उभे राहिले.
नाही.
याच्या मागचं कारण काय? म्हणजे तुम्हाला विश्वास वाटला, तुमचे पैसे कमी खर्च झाले होते, कारण बाकी हॉस्पिटलचं आणि आपल्या हॉस्पिटलचा पैशाच्या बाबतीतला अनुभव थोडासा कसा आहे, वेगळा आहे, बरोबर आहे ना?
मिळालं.
हो.
तर तुम्ही तिसऱ्या वेळेस हिंमत बांधली परत एकदा आणि ट्रीटमेंटला सुरुवात केली, बरोबर. तर आता किती तारखेला बाळ झाला आपल्याला?
म्हणजे 24ला.
डिलिव्हरी कधी झाली?
24ला शुक्रवार.
शुक्रवारी.
शुक्रवारी डिलिव्हरी झाली. 2 मुलं झालेली, बरोबर आहे.
हो.
चला, बाळाचे वजन पण चांगली भरली, फक्त एका बाळाला आपल्याला थोडंसं ऑब्झर्वेशन मध्ये येण्यास सुद्धा ठेवायला सांगितले. आज सुट्टी होते ना? आज किंवा उद्या सुट्टी होईल असं वाटत नाही, उद्या सांगितलेली.
उद्या उद्या सांगितले. आज जाईन मी आता उद्या पाय.
अच्छा, ते थोडा वेळ ठेवावं लागतं बाळाला. 20 वर्षाचा तुमचा अनुभव कसा आहे? कुठं कुठं ट्रीटमेंट घेतल्या?
अरे आम्ही सर गुप्ताकडे घेतले.
हा, म्हणजे कुठल्या गावाला?
बुलढाणा.
बुलढाणा. हा हा,
तिथं कुठं
कुठेच गुण नाही आला आम्हाला.
कुठं गुण नाही आला, फक्त आपल्याला इकडेच तुम्हाला गुण
आपल्या इथं होणार.
यश मिळालं.
आला. बरं. आणि अजून सरांबद्दल काय म्हणणार तुम्ही मग, Dr. Shinde सरांबद्दल?
अभिनंदन.
ताईंना काय म्हणायचं?
अभिनंदन आपल्या घरी.
अभिनंदन.
हो.
सगळे घरचे खुश झाले का नाही?
हो.
चार्जेस वगैरे सरांनी व्यवस्थित लावले ना?
हो.
असं काही अडचणी आली अशातला काही भाग नाही ना?
नाही नाही.
नाही, बरोबर. आता बाळांना नीट शिकवायची जबाबदारी, वाढवण्याची जबाबदारी सरांनी इथपर्यंत आणून ठेवले.
बरोबर आहे.
आता सगळ्यात महत्वाचा आयुष्यातला आनंद तुमच्या दोघांना दिला, बरोबर ना?
हो.
तुम्हाला काही बोलायचं नाही का? कारण बायका या सगळ्या प्रसंगातून जात असते.
बोलायचं.
आज 20 वर्ष हा पिरियड काही छोटा नाही.
नाही.
तुम्ही भरपूर काही त्या गोष्टी सहन केल्या असणार आणि एवढ्या सहन करत करतच आज हा तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण आलेला आहे, बरोबर ना?
हो.
सर, मी हातावर आहे, मजुरी काम करणार, काही आमचे पैसे कम कष्ट करतात, इकडे भेटा तिकडे भेटा,
हा, अच्छा, बरोबर. हा, अच्छा, हा हा हा,
पण आम्हाला एसी देत नाही.
बर. म्हणजे आता सरांची जेव्हा तुमची पहिली भेट झाली होती, सर काय बोलले तुम्हाला?
सर, नाही पडते करू.
हा, विश्वास दिला होता सरांनी तुम्हाला. मग सरांचा विश्वासावर तुम्ही ठेवून पुढे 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 जायला गेले, है ना?
हम्म.
शिकवा बाळाला बरं का नीट. आता नीट सांभाळा त्यांना, नीट वाढवा.
हो.
कधी काही वाटली तुम्हाला हॉस्पिटलची गरज, काही वाटलं कधी या. आपलं हॉस्पिटलमध्ये कर्मचारी वगैरे कसे वाटले सगळे?
पद्धतशीर.
सगळे व्यवस्थित वगैरे? सिस्टर वगैरे कशा होत्या ताई?
चांगले ते.
काय तुमचा खर्च सर, खर्च सर, तुमचा फोन नंबर गेला.
मावशा सिस्टरविषयी काही तक्रारी नाही ना? बर बर बर. आपली भेट झाली होती सुरुवातीला, बरोबर ना? चला, काय हरकत नाहीये. तुमच्या दोघांचं अभिनंदन, तुमच्या सगळ्या घरच्यांचं अभिनंदन. चला, बाय.